आ बघा पाग मारलाय. तर तांबोश वगैरे भेटते का दादा? बारक्या भेटल्यात काय?
वरेची लॉटरी लागली दादांना.
वड्याची असती
अरे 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 अरे
दादा, हे किती तुम्ही पाक मारले तेव्हा तुम्हाला भेटले?
ही जास्त एकच पगात आली.
एका. चलो गाईज रेडी जपा. नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आज आलो आपण आपल्या मित्रांसोबत रॉड fishing करण्यासाठी. आज fishing करण्यासाठी आलो आहे वेळास गावामध्ये. वेळासच्या इथे ते भोगल म्हणून बोलतात ना, त्या भोगलामध्ये आम्ही आलो आहे. आणि माझ्यासोबत आज कोण कोण आहे तुम्हाला मी दाखवणार आहे. माझ्यासोबत आलेत माझे दोन मित्र, यूट्यूबर मित्र आहे. बघा तुम्हाला दाखवतो.
हाय नमस्कार मित्रांनो.
इकडे आहे क्षितिज आणि इकडे आहे भाविक.
नमस्कार.
या दोघांच्या चॅनलला देखील ना यूट्यूबला जाऊन सर्च करा. तुझ्या चॅनलचं नाव का? भाविक पाटील व्लॉग्स.
भाविक पाटील.
आणि हे गायज हे गायज म्हणून याचं क्षितिज कुलाबकर असे याच्या चॅनलचं नाव आहे.
हे गाईस, म्हणजे भाविक पाटील. हे गाईस किंवा क्षितिज गुलाबकर दोन्ही
ते त्याच्या चॅनल जाऊन देखील सबस्क्राईब करा. आणि यांच्यासोबत आपण आज घेणार आहोत fishing चा अनुभव.
जा क्षितिज घेऊन येतो.
तर मित्रांनो, फायनली आपण येऊन पोचलो तो म्हणजे आपल्या स्पॉटला. इकडे बघा, इकडे पूर्ण खडप आहे आणि आपल्याला अजून लांब जायचं आहे, पुढे जायचं आहे. माझ्या हातामध्ये इकडे रॉड आहे, क्षितिजच्या हातामध्ये पण सर्व साहित्य आहे, साहित्य भाविकच्या हातामध्ये पाण्याचे बॉटल आहेत, camping आहेत. आणि हा एक्सपिरियन्स ना खूप भयानक असणार आहे, कारण पहिल्यांदाच रॉड fishing करतोय आपण. fishing तर केली आपण, पण रॉड fishing पहिल्यांदाच करतोय. तर बघूया, आपल्याला आपण स्पॉट जवळ जाणार आहोत, त्या तिथे पुढे जायचं आपल्याला तिथे. आणि इकडे ना एक दादा आहेत ना, ते पाग देखील मारतात आहेत. बघूया त्यांना पागाला काय मच्छी भेटली आपल्याला समजेलच. मोठमोठ्या अशा भयानक अशा सुंदर अशा लाटा पाहायला मिळतात आपल्याला. हे बघा पाणी बघा, पूर्ण पायाजवळ पाणी आलंय. वाव, अमेझिंग. ओ वाव, एक नंबर. एक पाग मारून दाखवा ना. हे बघा, इकडे दादा पाग मारतात आहेत. बघूया आपल्या दादाला पागाला काय भेटतोय. तिकडे मासली भेटते मला वाटते त्या डब्यामध्ये, आणि इकडे पाग मारतोय.
आ बघा पाग मारलाय. तर तांबोशी वगैरे भेटते का दादा?
दोन बारके भेटले.
बारक्या भेटल्यात काय? दोन बारक्या तांबोशा भेटल्यात आहेत. आपण आलोय खास रॉड fishing करायला. आपल्याला दादा भेटले आहेत एक, आणि ते दादा आलेत पागण्यासाठी, पाग घेऊन आलेत. बघूया एक पाग मारलाय, पागाला काय भेटतंय. आणि तिकडे तुम्हाला मासली दाखवतो त्यांना काय काय भेटली आहे ती. का आलंय दादा? नाही ना? हे बघा काय नाही आलंय आहे. तर चला तुम्हाला दाखवतो दादाला काय मासली भेटली आहे ती. तिकडे त्या डब्यामध्ये आहे. इकडे छोटा बाबू पण आलाय आहे, इकडे छोटा बाबू पण आलाय आहे. आणि तिकडे मासली काय भेटली ते तुम्हाला दाखवतो. भावी काय मासली आहे,
अरे डेंजर वाचली आहे मित्रा, हे बघा.
काय काय भेटलं बघू दे.
अरे खतरनाक बघा मित्रांनो, वरेची लॉटरी लागली दादांना.
अरे एक नंबर रे, वडे बघा किती आहेत, वडे आहेत जास्ती.
दादा, हे किती तुम्ही पाक मारले तेव्हा तुम्हाला भेटले? ही जास्त एकच पगात आली. एकच पाक आले, लॉटरीच लागली तुम्हाला.
एकाच पागात आली. किती आले तरी पण?
सात आठ आले, सात आठ.
सात आठ एकाच पागात आलीत. आणि तांबोश वगैरे दोन तीन भेटलात काय?
दोन याला आमच्या इथे थावली बोलतात.
हा
नाही, वरे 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 बरोबर.
आता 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 काटा लय डेंजर आहे.
हा
काटा डेंजर आहे ना लय. पॉयझन पावडर लवकर. ओ एक नंबर. मित्रांनो तुम्ही पाहू शकता फायनली आपण येऊन पोहोचतोय ते म्हणजे ज्या स्पॉटवरती आपण गरवायला येणार होतो ना रॉड fishing करायला, त्या स्पॉटला येऊन पोहोचलोय आहे. आणि आता आहे ना आपण रॉड fishing करणार आहोत. तर आता पहिला रॉड मारतोय, बघूया आपल्याला किती रॉडला कॅचिंग होतंय. तर बघूया आज मास मासे भेटतात की नाही भेटतात ते आपल्याला समजणार आहे. चला पहिला रॉड आपण फेकतोय, बघूया काय भेटतात आपल्याला. आणि इकडे लाटा आहेत ना, मोठमोठ्या अशा लाटा देखील आपल्याला पाहायला मिळतात आहेत.
आणि मित्रांनो, कोळ्यांची मेहनत सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. कोळ्यांचं आयुष्य उदारी असतं. तुम्हाला आता
पहिला रॉड फेकला आपण, बघूया आपल्याला पहिल्या रॉडला काय भेटतंय काय.
का दुसरा रॉड फेकतोय आता, दुसऱ्यांदा फेकलाय. तर बघूया दुसऱ्यांदा आपल्याला काय कॅप्चर होतोय, काय भेटतोय बघूया. तर यश आता सातत्याने प्रयत्न करतोय. घे एक दोन तीन. तिथे उभं राहू ते मगाशी मस्त आला अचानक. रेडी हा, चलो गाइस रेडी जपा.
मित्रांनो एकदम खतरनाक एक्सपिरियन्स आहे, खतरनाक. आपल्याला मासे भले नाही भेटत असले पण खतरनाक आपल्याला पहिला एक्सपिरियन्स भेटतोय, कारण फर्स्ट टाइम आपण रॉड fishing करायला आलोय आणि रॉड fishing ला आपल्याला मावरा अजूनपर्यंत काय भेटलंय नाही. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता फायनली आपण आहे ना इकडे टेंट लावायला सुरुवात केली. इकडे आपल्याला जेवण बनवायचं आहे, टेंट लावून घ्यायचं मस्त आहे की, आणि निवांत जेवण बनवायचं. इकडे समुद्राच्या वातावरणामध्ये ना खडपामध्ये आपण camping करतोय बघा, डे camping आहे आपली. आणि आता टेंट लावून घेतात. इकडे आहे क्षितिज आणि इकडे आहे भाविक. बघूया कशा पद्धतीने टेंट लावतायत तो.
वारा पण आहे, ऊन पण तेवढंच आहे.
हम्म वारा भरपूर आहे,
आणि ऍक्च्युली आता ना पावसाळा चालू आहे, ऊन चालू
पावसाळा चालू आहे ना त्यामुळे वारा जास्त आहे. समुद्रकिनारी वारा जास्तच लागतो कधी पण. आणि मोठमोठा लाटा तुम्ही बघत असाल, आपण त्या लाटातूनच लाटातूनच आहे ना fishing करून आलो आहे. आणि मस्त आहे की खूप अनुभव होता, खतरनाक अनुभव होता. आणि इकडे आता camping करतोय, बघूया camping केल्याच्यानंतर आपल्याला जेवण वगैरे बनवायचं मस्त आहे की.
तर इकडे मित्रांनो पाहू शकता आपलं पहिले ना टेंट लावून झाले मस्त फायनली. इकडे क्षितिज आणि भाविकने टेंट रेडी केला आहे.
रेडी.
आणि मिनिमम याच्यामध्ये टेंटमध्ये दोन ते तीन माणसं राहू शकतात, एवढा स्मॉल आपला टेंट आहे,
कॅपॅसिटी तर दोन माणसांची आहे, पण ऍडजस्ट केलं तीन माणसं राहू शकतात.
तीन माणसं राहू शकतात
पूर्ण कम्फर्टेबल तुम्हाला झोपायचं आहे, सोबत सामान ठेवायचं आहे तर दोघं जण इझी.
इझी.
आणि तुम्ही जर ऍडजस्ट करू शकता तर चौघं पण झोपू शकता, तिघं पण झोपू शकता.
हे तुमच्यावर आहे.
हां तर चला आता आहे ना पुढची आपली जी नेक्स्ट स्टेप आहे ना जेवणाची, ती जेवणाला सुरुवात करूया, कारण आता भरपूर दुपारचे वाजलेत आहेत, एक दीड वाजला आहे आणि आता सुरुवात करतो जेवणाला.
तो चला.
तर चला जेवण मग करूया, जेवण झाल्याच्या नंतर मग आपल्याला घरचा प्रवास करायचा पुन्हा एकदा. चला जेवण बनवूया. तर मित्रांनो इकडे आपला camping camping लावून झालेले आहे. इकडे टेंट लावला आहे, इकडे क्षितिज आहे, क्षितिज शूट करतो आता. इकडे भाविक आहे ना, भाविक टोमॅटो वगैरे कापतोय, टोमॅटो कोथिंबीर. आणि आम्ही प्लेट्स आणले नव्हते त्यामुळे बघा इकडे दगड घेतला आहे, दगडावरती कट करतोय टोमॅटो. टोमॅटो आहे त्याच्यामध्ये, आतमध्ये मसाले वगैरे सर्व. आणि हे बघा इकडे कोथिंबीर मिरची वगैरे सर्व आहे याच्यामध्ये. आणि इकडे ना हे बघा आपण आणलाय मिनिस्टो, हा मिनिस्टो आपण ऑनलाईन बुकिंग केलेला, याच्यावरती आपण आता जेवण बनवणार आहोत ना. बघा हा आहे मिनिस्टो, आपल्या क्षितिज काढून दाखवेल. आणि हा आहे त्याचा सिलेंडर, त्या सिलेंडरवरती तो मिनिस्टो चालणार आहे. तर आणि इकडे ना हे बघा स्वच्छ आपण तांदूळ धुवून घेतलेत.
हे बघा असं खोल.
हा बघा कशा पद्धतीचा मिनिस्टो आहे, छोटा.
ओके, आणि आता याला आपण सिलेंडर लावू.
आणि इकडे सिलेंडर लावतो आता, उभं हा उभं डायरेक्ट.
वारा आहे, वारा आहे.
हे बघा इकडे. आणि याच्यामध्ये आता लॉक करायचं याच्यामध्ये आपल्याला. हम्म लप थांब इकडे इकडे मी करतो ते.
हा एक मिनिट.
हे बघा इकडे आहे ना, नीट लाव नीट लाव,
हम्म लागलं.
लागलं ना.
ओके,
हा बघा इकडे लॉक झालाय. आणि या सिलेंडरवरती आता आपण इकडे भात ठेवणार आहोत. पहिले भात करणार आहोत आणि नंतर मग तिकडे टोमॅटोची भुर्जी करणार आहोत. तिकडे भाविक आहे ना टोमॅटो मिरची कोथिंबीर वगैरे ना सर्व कापून घेतोय. आणि हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे आपला camping करायचा, कारण समुद्राच्या साईडला आपण बघितलं रॉड fishing केली, रॉड फिशिंगला आपल्याला काय भेटलं नाही, तर आता camping करतोय. आणि camping झाल्याच्या नंतर आहे ना थोडं जेवणा जेवणाची व्यवस्था आमची चालू आहे. टेंट वगैरे लावून घेतला आहे, जेवणाची व्यवस्था चालू आहे. आणि जेवण झाल्याच्या नंतर मग आपण घरचा प्रवास करणार आहोत पुन्हा एकदा. तर चला जेवण करायला घेऊया आपण. फायनली आपला आहे ना स्टोव पेटून झाला आहे आणि इकडे आपण ठेवला आहे भात त्याच्यावरती. या स्टोववरती आहे ना आपण भात ठेवला आहे. भात झाल्याच्या नंतर मग आपण भुर्जी करायला घेणार आहोत. हे बघा भाविक नाही ना इकडे आता आपलं टोमॅटो वगैरे सर्व कापून दिलेलं आहे. हे बघा टोमॅटो कोथिंबीर मिरची पण कटिंग केलेली आहे त्याच्यामध्ये. बघा टोमॅटो कोथिंबीर मिरची हे सर्व कटिंग करून झालेले आहे. आणि याच्यामध्ये आता बुर्जी बनवणार आहोत. पहिला आपण भात ठेवला आहे मिनी गॅसवरती, छोटा मिनी गॅस आहे.
हे बघा आता आहे ना मस्त आहे की ना भाताला उकड येत चाललाय, तुम्हाला दिसत असते वाफा निघतात तिथून.
खातो आम्ही, खाऊया काय क्षितिज मी एक लिंबू
आणि एक महत्त्वाचं मत म्हणजे कसं माहिती आहे मित्रांनो, आम्ही घरातून ना चमचा आणला नव्हता, चमचा आणि प्लेट विसरलो. तर आमचा चमचा बघायचा आहे का तुम्हाला? हा बघा, काठी काठी यूज करतोय चमच्यासाठी. बघा अशा पद्धतीने आहे ना, खतरनाक एक्सपिरियन्स आहे. तुम्हाला कसं वाटतंय सांगा कमेंट करून, चांगला कमेंट करा, निगेटिव्ह कमेंट. कारण काय माहिती आहे, प्रत्येक वेळी पहिल्या स्टार्टिंगला जेव्हा camping ला येतो ना तेव्हा माणूस काहीतरी विसरतोच. तर आम्ही दोन गोष्टी विसरलो आहे, एक चमचा आणि दुसरी प्लेट्स. प्लेट्स म्हणजे आपल्याला जी झाडाची पानं आहेत ना मोठी, ती कुठेही रानामध्ये मिळून जातील, पण चमचा कुठे नाही भेटणार. यासाठी आपण काठीचा उपयोग केला आहे. कारण अशा ठिकाणी ना नवीन नवीन आपल्याला काहीतरी प्रयोग करा करावे लागतात. आणि काठी अशा झाडाची घ्या ना की विषारी झाडाची घेऊ नका. तुम्हाला ज्या माहिती असेल आंब्याची, सायाची झाडाची वगैरे असे चांगल्या पद्धतीची झाडं आहेत ना, त्याची काठी घ्या आणि यूज करा तुम्हाला जर चमचा वगैरे नसेल तर. तर मित्रांनो इकडे बघू शकता फायनली आपला भात आहे ना रेडी झाला आहे. आणि इकडे बघा क्षितिज आहे ना टोप काढतोय आता, लवकर ठेव खालती हा, पानं आहेत लवकर.
चलो गाईस रेडी.
ओके, गरमागरम भात रेडी. आणि त्याच्यावरती ठेवतो आता आम्ही
आता भुर्जी
भुर्जी, ह्या टोपावरती भुर्जी. तिकडे भात रेडी केला मस्त आहे की. आणि मला वाटतं असा फर्स्ट एक्सपिरियन्स असेल आपला की इकडे समुद्राच्या ठिकाणी पूर्ण समुद्राच्या वातावरणामध्ये ना इकडे पूर्ण खोल समुद्र आणि त्याच्या साईडला इकडे खडपामध्ये आम्ही camping करतोय. तर चला इकडे टोप मस्त की ठेवलाय आणि याच्यावरती आपल्याला भुर्जी करायची आहे. हे बघ इकडे याच्यामध्ये ना आपण भुर्जीची तयारी चालू आहे. याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, आंबट हे सर्व टाकून झालं याच्यामध्ये. आणि इकडे याच्यामध्ये ना आपण हे पहिले ढवळून घेतोय, सर्व मिक्स करतो याच्यामध्ये मस्त की. कांदा वगैरे शिजला ना, टोमॅटो कांदा, की त्याच्यानंतर मग आपण याच्यामध्ये अंडी आहेत, हे बघा याच्यामध्ये अंडी काढलेली आहेत. कारण काय काही आपल्याला ना त्या camping ला काहीतरी नवीन नवीन एक्सपिरियन्स करायला लागतो, त्यासाठी आम्ही बॉटल कापले आणि बॉटलीमध्ये आहेत ना, हे बघा इकडे अंडी घेतलेली आहेत, अंडी मस्त की मिक्स केलीच आहेत. आणि त्याच्यामध्ये आता थोडं टाकणार आहोत. आणि याच्यामध्ये आता ॲड करतो आपण अंडी.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे
लागला तर घेऊ शोध.
याच्यामध्ये ना आपण आहे ना मीठ, मसाला आणि हळद हे आता टाकून घेतली आहे. आणि भुर्जी आहे ना मस्त की आपली बऱ्यापैकी रेडी झाली बघा. ठीक आहे, इकडे तुम्हाला दिसत असेल भुर्जी रेडी झाली आहे. फक्त थोडी नॉर्मली आपण शिजूया, नंतर मग डायरेक्ट जेवायला घेणार आहोत. आपला चमचा एक नंबर आहे ना युनिक मित्रांनो. चमच्यासाठी काहीतरी लाईक करा आणि चांगल्या कमेंट करा या चमच्यासाठी आमच्या.
लाईक करायच पाहिजे.
फर्स्ट एक्सपिरियन्स बेस्ट एक्सपिरियन्स. जर असा एक्सपिरियन्स आपल्याला पहिल्या वेळेला स्टार्टिंगला भेटला नाही ना तर मग आपल्याला काय काय गोष्टी आहे ना कंटिन्यू आपण विसरत जाऊ. तर थोडं विसरल्याच्या नंतर आपल्याला समजतं की काय काय आपण नेक्स्ट camping ला येणार होतो ना, काय काय साहित्य घेऊन यायचं आहे ते.
बघा इकडे मस्त आहे की शूट करतोय क्षितिज, या साईडला भाविक आणि इकडे जेवणाची तयारी.
तर मित्रांनो तर मित्रांनो अजून एक सांगायसारखी गोष्ट म्हणजे आम्ही तुम्हाला बोललो मगाशी की बोलता पकडला
जेवणाचे जेवणामध्ये ना पिशवे घेतलेत आम्ही जेवणासाठी, प्लेट्स आणला नव्हता. तर मित्रांनो समजून घ्या, camping पहिलीच आहे आपली आणि आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा, कारण मित्रांनो नवीन नवीन आहे ना काहीतरी बदल आपल्या व्हिडिओमध्ये घडवत राहतो, काहीतरी नवीन एक्सपिरियन्स देत राहतो तुमच्यापर्यंत.
तुम्हाला मी मगाशी बोललो पण यशला यशला आहे, त्याच्यामुळे
तर कॅम्पिंगचा एक्सपिरियन्स आपला पहिला आहे, त्यामुळे काही गोष्टी विसरलो घरी. तर चला नेक्स्ट टाईम आपण याच्यापेक्षा बेटर करण्याचा प्रयत्न करू. तर चला मित्रांनो या जेवायला जेवायला बसतोय आणि बघूया जेवण कसं झालं आहे.
माझ्यापेक्षा यशला आहे. पण सीन असा झालाय की यश बोलतात आता तेव्हा आपल्याला कारण आता बघू शकता पाणी बिणी ओटी झाले आणि जो समुद्र आहे
इकडे बघा जेवायला बसतोय. या मित्रांनो जेवायला अंडा भुर्जी आणि भात. मित्रांनो खरंच खूप छान झालंय,
त्याच्यामुळे रिस्की आहे, त्यामुळे आम्ही रिस्क घेणार नाही आहे.
रिअली बोलतोय खरंच खूप छान झालंय. कारण काय माहिती आहे, आपण आहे ना फक्त प्लेट्स आणि जे चमचे असतात ना ते आणले नव्हते, बाकीचे सर्व साहित्य ना आपण घेऊन आलो, त्यामुळे भुर्जी अमेझिंग झाली.
कारण अशा नेक्स्ट ब्लॉग तर तुम्हाला
आणि भुर्जीसोबत गरम गरम भात, वाह.
जेवायला सुरुवात करतो पहिला.
आणि हे निसर्ग सानिध्यात बसलेलं आपलं कोकणामध्ये समुद्रकिनारी camping camping हे बघा आतमध्ये सर्व साहित्य आपण ठेवलं, बॅगा वगैरे ठेवल्यात, पाणी बॉटल ठेवल्यात.
या मित्रांनो.
अशक्य सुंदर कोकण.
चला तर या, शक्य सुंदर कोकण, स्वर्गाहून पेक्षा सुंदर कोकण आमचं. तर मित्रांनो नक्की आपल्या कोकणात यायचा प्रयत्न करा. तुम्ही जर आलात तर तुम्हाला देखील आपण असंच camping वगैरे करण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला बोटने फिरायचं असेल तर बोटीमध्ये तुम्हाला फिरू. तर चला या. तर मित्रांनो इकडे पाहू शकता फायनली जेवण झालंय. कसं वाटलं जेवण क्षितिज?
मस्त एक एक नंबर झालाय, पेट एकदम मस्त भरलं, पोट भरलं आणि खूप छान.
पोटभर जेवला ना?
हा म्हणजे खूप छान होता एक्सपिरियन्स, तर खूप छान होता त्याबद्दल, आणि जेवण पण खूप छान होतं आणि खास खूप होते आमच्या आज यश दादा, तर खूप छान वाटलं. भाविक दादाला विचारा का
भाई तुला कसं वाटलं जेवण?
भाई काय पण बोला, जे खूप टायमानंतर जेवण भेटतं ना ते एवढं भारी नाही, एवढं त्याला अप्रतिम, त्याला शब्दच नसतात. त्यासाठी माझ्याकडे शब्द नाही आहेत, कारण आम्ही खूप टाईम नंतर जेवलोय. आणि तुम्ही बघितलं असेल एवढ्या टायमानंतर जेवल्यावर माणसाला एवढी भूक लागते. यश पण बोलला असेल तुम्हाला, बोटीवरचं जेवण खूप छान लागतं, कारण दिवसभराची मेहनत करून, रात्रीची मेहनत करून जे एका टायमाला जेवण भेटतो ना त्यात समाधान असतं. म्हणून बोलतात जेवणाला पहिलं प्राधान्य द्यावे.
तर इकडे सर्व आता ना सर्व तयारी करतोय आता घरी जायची. त्याच्यामध्ये camping स्टोव वगैरे ना याच्यामध्ये आतमध्ये भरून घेतो आपण. याच्यामध्ये camping वगैरे सर्व पॅकिंग करतो. आता टेंट वगैरे आपल्याला काढायचा आहे. तर कसा एक्सपिरियन्स होता मित्रांनो, खतरनाक आपल्याला एक्सपिरियन्स पाहायला मिळाला. आणि आता घरी जायची तयारी करतोय. आणि जेवण देखील खूप अप्रतिम होतं, भुर्जी केलेली आणि बाहेर भात होता. पण काहीतरी नवीन शिकायला भेटलं नवीन, कारण का माहिती आहे काहीतरी गोष्टी विसरलेलो आपण, ते नंतर आपण परत कधी कॅम्पिंगला येऊ तेव्हा त्या गोष्टी पुन्हा आपण विसरणार नाही याची काळजी घेणार आहोत. तर चला पहिले तयारी करूया आणि नंतर घरी जाण्यासाठी आपण निघूयात.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता फायनल आहे ना आपण टेंट आहे ना आवरलेला आहे, टेंट पूर्ण फोल्ड केलेला आहे त्याचा. अशी मस्त की क्षितिजनी आणि भाविकने टेंट लावून घेतलेला. आणि टेंट आहे ना आपल्याला उन्हापासून आणि पावसापासून बचाव करतो. काय काय वॉटरप्रूफ असतात टेंट, काय काय नॉन वॉटरप्रूफ असतात, म्हणजे वॉटरप्रूफ नसतात. तर आपण इकडे नाही बघा टेंट मस्त की उरकलंय, कवळू कवळून घेतलंय, एकत्र केलंय आणि आता जायला निघालोय घरी. तर मित्रांनो तुम्हाला दाखवलं आजचा हा आपला खतरनाक experience, first experience, last experience, best experience. तर मित्रांनो याच्यानंतर जे आपल्या नवीन नवीन जे काय चुका झाल्या आहेत ना ते आपण हे सुधारण्याचा प्रयत्न करणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला दाखवलं आपण आलेलो camping करायला, डे camping. डे कॅम्पिंगचा खतरनाक अनुभव घेतला आपण. fishing केली, फिशिंग रॉड फिशिंगला आपल्याला काय मावरा मिळाला नाही, कारण त्याचं कारण आहे ना पाणी आहे ना थोडं जाड होतं, म्हणजे गढूळ पाणी होतं, त्यामुळे आपल्याला ना काय मावरा सापडलेलं नाही. आणि नंतर दुपारनंतर आम्ही जेवण केलं, जेवणासोबत मस्त की जेवलो वगैरे, आणि आता टेंट वगैरे आहे ना फोल्ड करून आता घरी निघालो आहे. तर मित्रांनो तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ, व्हिडिओ आवडली का? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच नवीन नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.